संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेची बैठक पार पडली. या बैठकीत 190 प्रकरणं मंजूर करण्यात आली. पण श्रावणबाळ योजनेतील 65 वर्षावरील व्यक्तीला मुलं असतील तर त्यांना योजनेचा लाभ दिला जात नाही, त्यामुळे मुलांची अट रद्द करावी अशी मागणी Kolhapur शहर समितीचे अध्यक्ष वैभव माने यांनी पालकमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या Kolhapur शहर समितीचे अध्यक्ष वैभव माने यांच्या अध्यक्षतेखाली आणि तहसीलदार वनिता पवार यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत 190 नवीन प्रकरणं मंजूर करण्यात आली. संजय गांधी योजनेमध्ये समाविष्ट होण्यासाठी मुलांचं वय 25 वर्षाच्या आत असणं गरजेचं होतं. पण 2023 साली मुलांच्या वयाची अट शिथिल करण्यात आली असून पतीचा मृत्यू झालेल्या आणि अल्प उत्पन्न असलेल्या महिलेला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देण्याचा शासन निर्णय झालाय. तसंच 65 वर्षावरील वृद्धांना श्रावणबाळ योजनेचा लाभ देण्यात येतोय. पण 65 वर्षावरील व्यक्तींना मुलं असतील तर त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. वास्तविक 65 वर्षावरील काही व्यक्तींना त्यांची मुलं बघत नाहीत, त्यामुळे उदरनिर्वाह आणि औषधासाठी त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणं आवश्यक आहे. परिणामी शासनानं 65 वर्षावरील गरजू व्यक्तींचा श्रावणबाळ योजनेत समावेश करावा या मागणीचं निवेदन समितीचे अध्यक्ष वैभव माने यांनी पालकमंत्र्यांकडे दिलंय.